नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. जम्मू श्रीनगर महामार्गावरील पंपोर इथल्या शासकीय इमारतीत लपून बसलेल्या दहशतवाद्यांना हुसकावून लावण्यासाठी चालू असलेली लष्करी मोहीम आज तिसऱ्या दिवशी संपली. दरम्यान सुरक्षा दलानं 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याचं वृत्त आहे. 2 दिवसांपूर्वी हे दहशतवादी या इमारतीत शिरले होते. त्यांनी केलेल्या गोळीबारात एक जवान जखमी झालाय. तंगधार इथंही काही दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न लष्करानं हाणून पाडला. युद्धामुळे आर्थिक प्रश्न निर्माण होतात. भारताला युद्ध आवडत नाहीत, मात्र आमच्या अनिच्छेला आमचा दुबळेपणा समजू नये, असे खडे बोल संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी सुनावले आहेत. ते आज मुंबईत एका कार्यक्रमात बोलत होते. सर्जिकल स्ट्राईक्स अर्थात लक्ष्यभेदी कारवाई लष्करानं केली असून कोणत्याही राजकीय पक्षानं केलेली नाही आणि या कारवाईच्या यशाचं संपूर्ण श्रेय लष्कराचं असून त्याचं श्रेय कुणाबरोबर वाटून घ्यायला आपली काहीच हरकत नसल्याचं पर्रीकर म्हणाले. कारवाई लष्कराची असल्यानं त्याचं श्रेय सर्व भारतीयांना जातं. जे या कारवाईबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत तेही या श्रेयात वाटेकरी होऊ शकतात, असं पर्रीकर म्हणाले. मात्र सर्जिकल स्ट्राईकच्या निर्णय प्रक्रियेत आणि नियोजनात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरकारचा मोठा वाटा असल्याचं पर्रीकर यांनी स्पष्ट केलं. देशातल्या विविध भागात आज मोहर्रम निमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. मुस्लिम बांधवांचे प्रेषित मोहम्मद यांचे नातू हजरत इमाम यांनी दिलेल्या बलिदानाप्रती हा दिवस पाळला जातो. हजरत इमाम यांनी सत्य, सदाचार आणि न्यायासाठी करबला इथं आपलं जीवन समर्पित केलं. त्यानिमित्त ताजिया मिरवणूक आयोजित केली जाते. बलिदान देणाऱ्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ धार्मिक सभाही आयोजित केल्या जातात. औरंगाबादमध्ये आज सकाळी मातमी जुलूस काढण्यात आला. यंदा शहरात 13 सवाऱ्या बसवण्यात आल्या होत्या. या सवाऱ्यांचा मजमा सिटी चौकात भरवण्यात येतो. पोलीस विभागातर्फे या सवाऱ्यांना दरवर्षीप्रमाणे हार अर्पण करण्यात आला. चंद्रपूर जिल्हा कारागृहातल्या दर्ग्यावर आशुरानिमित्त केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी चादर चढवली. जिल्हा कारागृहातल्या गैबीशाह वली दर्ग्यात 1904 पासून मोहर्रम पाळला जातो. त्यानिमित्त 2 दिवस हे कारागृह सर्वसामान्यांसाठी खुलं ठेवण्यात येतं. नागपूरमध्येही आज मोहर्रम निमित्त जुलूस काढण्यात आला. ब्रिक्स देशांचा पहिला व्यापार मेळावा नवी दिल्लीतल्या प्रगती मैदानावर आजपासून सुरू झाला. 3 दिवस हा मेळावा चालणार आहे. उद्या ब्रिक्स व्यापार मंच आणि परवा ब्रिक्स व्यापार परिषदेची बैठक देखील होणार आहे. ब्रिक्स व्यापार परिषदेची स्थापना डर्बनमध्ये ब्रिक्सच्या 5व्या संमेलनादरम्यान करण्यात आली होती. भारत, रशिया, ब्राझील, चीन आणि दक्षिण आफ्रिका या ब्रिक्स समूहातील 5ही सदस्य देशांमध्ये व्यापार आणि निधीचे संबंध अधिक दृढ करणं हा यामागचा उद्देश आहे.
नाशिक जिल्ह्यातल्या देवबा इथं आज सकाळी बसवरती दगडफेक झाली. त्यामुळे जिल्ह्यांतर्गत गावांच्या मार्गावरील बस सेवा पुन्हा खंडित करण्यात आली, मात्र सुरू झाली आहे. इंटरनेट सेवा मात्र अजूनही पूर्णपणे बंद आहे. लेगासी समूहाचा कॉम्प्लायन्स 10-10 हा तिसरा वार्षिक कार्यक्रम नुकताच मुंबईत झाला. यावेळी विख्यात क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, न्यायमूर्ती एम मुदगल, पत्रकार पी साईनाथ, बॅडमिंटनपटू पी गोपीचंद उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या वर्षापासून विधी, प्रसारमाध्यम, क्रीडा, बँकिंग अशा विविध विषयांवर चर्चासत्रही आयोजित करण्यात आली होती. तमिळनाडूच्या मुख्यमंत्री जे जयललिता या गेल्या 20 दिवसांपासून चेन्नईतल्या रुग्णालयात उपचार घेत असल्यामुळे तमिळनाडूचे राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी जयललिता यांच्याकडे असलेली सर्व खाती वित्तमंत्री ओ पनीरसेल्वम यांच्याकडे सोपवली आहेत. जयललिता या मुख्यमंत्रीपदी कायम राहणार आहेत. सध्या पनीरसेल्वम यांच्याकडे वित्त खात्यासह सामान्य प्रशासन हे खातं सुद्धा आहे. जयललिता पुन्हा पदावर रुजू होईपर्यंत ही व्यवस्था राहणार असल्याचं राजभवनातून जारी करण्यात आलेल्या परिपत्रकात म्हटलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.